नमस्कार, मी पत्रकार सचिन सुभाष Rane जुचंद्र. आज आपण आलो वाकीपाडा येथे पाझर तलाव पाहायला. पाण्याची पातळी पाहू शकता, किती निसर्गरम्य वातावरण आहे. मग तुम्ही मात्र येऊ नका इकडे. मी पाण्याची पातळी पाहण्यासाठी आलो आहे. बा पाहू शकता, ते बांधकामं चालू आहेत, लिगल आहेत वाटतं. तलावाच्या इथे लिगल बांधकामं चालू आहेत, पाहू शकता. झूम करून दाखवतो. याच्यावर पूर्णपणे तोडक कारवाई करण्यात यावी, कारण अधिकृत बांधकामं झालेली आहेत. पाहू शकता आपला पाझर तलाव. पहा, पूर्णपणे अधिकृत बांधकामं पाझर तलावाच्या बरोबर खाली, त्याच्यावर तोडक कारवाई करण्यात यावी. धन्यवाद.